स्नो ग्लोबलच्या वतीने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील विकसित भारतनुसार देशातील उत्तम व्यावसायिकांना स्नो ग्लोबल भारत अवॉर्ड पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मनुष्यबळ एच आर क्षेत्रात कार्य करणाऱ्या सुमारे शंभर जणांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. स्मृतिचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप होते. हॉटेल टिपटॉप इंटरनॅशनल येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी स्नो ग्लोबलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दीपक तोष्णीवाल, एम आय टीचे व्हाईस चान्सलर डॉक्टर मिलिंद पांडे, पुणे बिझनेस स्कूलचे डायरेक्टर डॉक्टर गणेश राव, प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट आनंद माहूरकर आदी मान्यवरांच्या बरोबरच सुमारे दोनशे उद्योजक उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना डॉक्टर दीपक तोष्णीवाल यांनी उद्योग व्यवसायासाठी योग्य मनुष्यबळ नियोजन करणे ही एक देशसेवाच आहे, यासाठी या उपक्रमाचे आयोजन केल्याचे सांगितले.
मी डॉक्टर दीपक तोष्णीवाल, संस्थापक स्नो ग्लोबल. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज टिपटॉप हॉटेलमध्ये आम्ही एच आर ह्युमन रिसोर्स आपले प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी साहेबांच्या विजनमध्ये विकसित भारतच्या अंडर आम्ही स्नो भारत आयकॉन अवॉर्ड शंभरपेक्षा जास्त एच आरला दिलेले आहेत आणि दोनशेपेक्षा जास्त उद्योजक इथं उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मिलिंद पांडे, एम आय टीचे व्हाईस चान्सलर, डॉक्टर गणेश राव हे आपले डायरेक्टर पुणे बिझनेस स्कूल आणि ॲडव्होकेट आनंद माहूरकर हे उपस्थित होते. आम्ही सगळ्यांना प्रोत्साहित करता करताना हा पुरस्कार दिला, स्नो भारत आयकॉन अवॉर्ड. आणि आमचा स्नो बिझनेस कॉन्क्लेव्ह झाला आज आणि प्रति खूप अतिप्रतिम आम्हाला यश मिळालं याच्यामध्ये आणि सगळ्यांचा आभार मानतो.